नमस्कार मित्रांनो मी नित्रमटे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि व्हिडिओमध्ये जाण्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडलेस तर तुम्ही लाईक आणि कमेंट पण करा आणि हाच विषय तुम्ही पाहिलाच असेल अजिंक्य तारा मी आता आलो आहे अजिंक्य तारा किल्ल्यावरती साताऱ्यामध्ये मला कोल्हापूरपासून जवळ आहे तर आज एक कामानिमित्त आलो तर जस्ट म्हटलं आपल्याला पण हे दाखवून देऊया आणि खूप काही का माझे जे गावचे नातेवाईक हो आहेत आणि इथले जे कोल्हापूरमधले लोक आहेत जे फ्रेंड सर्कल आहे तर भरपूर जण फिरण्यासाठी येतात आणि त्यांना एक स्पॉट पिकनिक स्पॉट सोडा पण तरी ह्या विषयी आपल्याला माहिती असली पाहिजे ह्या गडाविषयी आपल्याला माहिती असली पाहिजे मी पण पहिल्यांदाच आलेलो आहे मी पण पहिल्यांदाच अनुभव घेणार आणि हा अनुभव तुमच्याबरोबर मला शेअर करायचा आहे आणि तुम्ही या तुमचे अनुभव बनवा आणि हा किल्ला आहे आपला अजिंक्यदार आहे के तर साताऱ्यातील अजिंक्यदारा हा ही शिवरायांची राज्याची चौथी राजधानी तर पहिली राजधानी आहे राजगड दुसरी रायगड आणि तिसरी जिंजी आणि ही आपली आहे चौथी राजधानी अजिंक्यतारा तर चला मित्रांनो तुम्हाला अजिंक्य दर्शन देतो आणि व्हिडिओमध्ये दे तुम्ही पाहशाल की कसा किल्ला आहे कुठे कुठे काय आहे मी पहिल्यांदा झालेलो आहे मी पहिल्यांदा पाहणार आहे तुम्हाला पण अनुभव देणार आहे तर चला आपण पुढे किल्ले अजिंक्यतारा अजिंक्यतारा हा किल्ला पन्हाळ्याचे भोजराज द्वितीय यांनी सन अकराशे अष्ट्याहत्तर ते अकराशे त्र्याण्णव या काळात बांधला व मराठी शाहीची राजधानी सातारा ही सन सोळाशे अष्ट्याण्णव साली जाहीर केली गेली सन पंधराशे ऐंशी ते पंधराशे ब्याण्णव या काळात प्रसिद्ध चांदविबी या किल्ल्यावरती कैदेत होती या किल्ल्याचा उपयोग पूर्वी तुरुंगवासा सारखा केला जाईल सन सोळाशे त्र्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा किल्ला विजापूरकरांचे यांच्याकडून ताब्यात घेतल्याचा ता दाखला असून सन सतराशे ते सतराशे सहा तो औरंगजेबाच्या ताब्यात गेला होता सन अठराशे चौवेचाळीस साली तो छत्रपती प्रतापसिंह महाराजांचे ताब्यात आला या गडावर पुरातन काचे मंगळा देवीचे व हनुमान मंदिर आहे अजिंक्य तारातील जो पडिक राजवाडा आहे तो छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेला आहे दिल्ली सुटकेनंतर त्यांनीच साताराला महत्व प्राप्त करून दिले तर मित्रांनो ही होती अजिंक्य तारा किल्ल्याची थोडीफार माहिती जी मला या किल्ल्यावरती आल्यानंतर मिळाली मी ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली याचा मला अत्यंत आनंद होत आहे आता मी या गडावरील काही गोष्टी पाहण्याचा आनंद घेणार आहे आणि तुम्हीही माझ्यासोबत या गोष्टीचा आनंद घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि काही गोष्टींबद्दल तुम्ही कमेंटही करू शकता तर मित्रांनो चला आपण निरखूया या गडाला

ते इथं काय झालंय इथे आहे ना एक तर हा किल्ला आहे पूर्ण असं चपाट हा त्यात झाड एवढी वाढलीत ना किल्ला कळूनच येत नाही हां सगळं झाकून गेलेलं आहे आणि इथं हे बघा की

मला कांतारा ची आठवण आली हो असं झाडा झोडबात पळत पळत जातोय ते बरं का हुँ। आ, पटले होत दिसत आपल्याला कुठे आहे का काय বিচাৰি <laughs> आणि तर तिथे बघा चॅनलर लावलं ग्रीन लाईट आहे ना त्याला ग्रीन लाईट आले आल्यावरती आहे ना जास्त काही बघता येण्यासारखं नाहीये कारण की सगळं झाडा जुडपामुळे जंगलामुळं सगळं झाकून गेलेलं आहे आपल्याला जरा अरण्यात जास्त काही नाही इथे मंदिर भेटतील आपल्याला बघायला इथं जंगलामध्ये फिरण्याचा आपल्याला आनंद भेटेल शांतता एक भेटेल एक कारण की इथे जास्त लोक अजून येत नाहीये पर्यटक म्हणून येत असत नाही आज आम्ही आलोय आज गर्दी कमी असू शकते परंतु खूप शांतच आहे आणि जर शांत बसले एका जागी खूप चित्ताने खूप आला मला मन शांती पण भेटू शकते तर मी शांत तर मित्रांनो अक्षरशः रात किडे जावं देते आणि आता झाली आहे दुपार जाऊ आवाज आहे ना हो नाही रात किडेच नाही अक्षरच आहे

काय काढल्या तू वाटते मला ते जास्त जाऊन का म्हटलं जास्त काहीच नाही की राव काहीच नाही तिला तटबंदी नाही काय नाही काय नाही फिरलं तुमचं नाही मग फिरलंय हा तेवढ सातार्याचं एच डी मध्ये सातारा घेऊन आहे ना पूर्ण पुढे नाही तुम्ही इकडे माहित जायचं आहे ढिगाण आहे आता वांडाय ना हम्म वाट हुडका लागले आम्ही माहित है? ना का नाही ते बघायला राव हिरकनी हिरकनी असा गड चढली होती बघाय चढायला काय करतो तेवढं जम का चढले होते उतरले होते उतरल्या होत्या हे परत पडत चला राव

सिस्टम लय भारे बनवल्या हे तळ्या फुल झालं का ॲटोमॅटिक त्या तळ्यामध्ये जाणार ते पाणी अरे बापरे फुल लेवल हे केलेले पाण्यात बघितल्या ढग बघितल्यासारखं वाटतंय घड तस लय मोठा असणार आहे अ नाही सांगता याच नाही आम्ही पहिल्यांदा झालो